लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गांधी पीस फाउंडेशन नेपाळ कर्तव्यदक्ष फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पदवी प्रदान समारंभ आयोजित करण्यात आलेला होता. त्यानिमित्तानं प्रमुख अतिथी म्हणून गांधी पीस फाउंडेशन नेपाळचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर LB Rana, त्याचबरोबर ग्राहक रक्षण समितीच्या राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर आशा पाटील, बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर महेंद्र देशपांडे, मंत्राज ग्रीन रिसोर्स लिमिटेडचे अध्यक्ष डॉक्टर UK Sharma, KK वाघ अभियांत्रिकी कॉलेजचे अधिष्ठाता डॉक्टर सुनील कुटे आदी मान्यवरांची खास उपस्थिती होती. त्याचबरोबर राष्ट्रसंत अनंत विभूषी श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वर आनंद सरस्वतीजी, महंत भक्ती चरणदासजी यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी त्यांचा सत्कार सोहळा देखील संपन्न झाला. दरम्यान या सर्व संदर्भात गांधी पीस फाउंडेशन नेपाळचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर LB Rana, त्याचबरोबर बाळशास्त्री जांभेकर पत्रकार संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर महेंद्र देशपांडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
गांधी पीस फाउंडेशन नेपाळ यांच्या वतीने आज नाशिकमध्ये ऑनररी डॉक्टरेट पदवी प्रदान समारंभ झाला होता. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून मला बोलवण्यात आलं होतं. कार्यक्रम अतिशय उत्साहात आणि संपूर्ण जोशामध्ये झाला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पनवेल नेपाळवरून डॉक्टर राणा आलेले होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये हा पदवीदान समारंभ या ठिकाणी संपन्न झाला. संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विविध व्यक्तींना हा ऑनररी डॉक्टरेट हा सोहळा पदवीदान देऊन त्यांचा या ठिकाणी गौरव करण्यात आला. धन्यवाद.
आज 17 मार्च 2024 नासिक में पांचवा गांधी फिलोसॉफी ऑनरी जो हम लोगों ने आयोजन किया है गांधी पीस फाउंडेशन नेपाल की तरफ से, साथ ही साथ यहाँ के लोकल NGOs के तरफ से, इसके आयोजक रहे डॉक्टर सुनील परदेसी जी, साथ ही साथ हमारे अन्य सदस्यगण, सभी को इस कार्यक्रम के लिए शुक्रिया और तहे दिल से धन्यवाद।
भारत प्रभारी त्याचबरोबर गांधी पीस फाउंडेशन नेपाळचे संस्थापक अध्यक्ष आणि कर्तव्यदक्ष फाउंडेशन नाशिकचे डॉक्टर सुनील सिंह परदेशी, त्याचबरोबर कर्तव्यदक्ष फाउंडेशनच्या विभागीय अध्यक्ष रोहिणी कुमावत यांच्या वतीनं या सोहळ्याचे विशेष आयोजन करण्यात आलेले होते. संजय परमार, nashik news, Nashik.